की सत्यपाल नावाच्या चित्रपटामधलं काय मायनस करा लागते. हा माझ्या विचाराचा चित्रपट आहे. फुले, शाहू, आंबेडकर, तुकडोजी बाबाचा विचार देतो. मागच्या महिन्यात भीम जयंती, ग्राम जयंती, हनुमान जयंती, रामनवमी, विश्वरत्नाची जयंती अशा आणि राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांची जयंती. या महिन्यामध्ये तथागताची बारा एप्रिल बुद्ध जयंती, असा हा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. आणि त्याच्यात तीस एप्रिलला ग्राम जयंती. ग्राम जयंतीचा
मंत्र घ्या हो नवा, राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, देशात समता नांदवा. बुद्ध जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, शिव जयंतीचा मंत्र घ्या हो.
तबला तबला मिळवा, माझा आवाज मिळवा करा, याला लेवल घ्या. हॅलो, आवाज वाढव डीजे. तुमच्या बायकोच्या बहिणीची शपथ आहे. शिवजयंतीचा मंत्र घ्या हो नवा. तबला घ्या बरोबर.
शिव जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
तबल्याचं जमलं नाही अजून, भंगम करून राहिला आवाज. भाऊ वंदनीय तुकडोजी महाराजांना ग्रामगीता लिहिली. या ग्रामगीतेमध्ये तथागत भगवान बुद्धाचा विचार टाकला. हाती न घेता तलवार, बुद्ध राज्य करी जगावर. याले तिकडे करा बरं, याच याच फेसबुक तिकडे करा. हा, अजून अजून बस.
एकाच्या महालात फुलतात.
ग्रामगीता आणि संविधान देशाकरता शायद बाबासाहेब आले नसते विश्वरत्न बाबासाहेब आले नसते, शिवाजीराजे, शाहू महाराज, ज्योतिबा फुले, तर या सत्यपालला आपण लोकांना कीर्तन करू नसतं दिलं, कारण आपल्या लोकांना स्वतःच डोकंच वापरलं नाही. तुम्ही पाहून घ्या, आपल्या धडावर आपलं डोकं आहे, पण आपल्या धडावर आपल्या डोक्याचा आपण विचार केला नाही. या गुलमोहर कॉलनीवाले विचार केला म्हणून हे दुसऱ्या मजल्यावर पोहोचले. हे दुसऱ्या मजल्यावर पोहोचले वाघमारे, मेसराम, होरे, उके, चौधरी, नवारे साहेब. नाही तर आपल्या जीवनामध्ये फरक नसता पडला बाबा. एकाच्या महालात
फुले ताची बागा.
एकाच्या महालात फुलताती बागा, दुसऱ्याच घर नाही राहण्यास जागा. आज गुलमोहर मध्ये बिल्डिंग आहे. आपल्या धडावर आपलं डोकं वापरलं गुलमोहरवाले, आणि ज्या लोकांना डोकं आपलं वापरलं नाही, दुसऱ्याचं डोकं वापरलं, त्यांच्या जीवनामध्ये चेंज झालं नाही, बदल पडला नाही भाऊ. म्हणून आम्हाला बुद्ध जयंतीचा मंत्र घ्या म्हणून हे आम्हाला विचार ऐकावं लागतात. मी आपल्या भावा बहिणींना धन्यवाद देतो. कीर्तन ऐकायला लोक येत नाही, चांगला विचार ऐकायला लोकांकडे वेळ नाही. आपण आलात अशा या धावपळीच्या काळात आपण आलात, टाळ्या वाजवू आपण तुमचं सर्वांचं स्वागत करू. जे गुलमोहर कॉलनी मधले नाहीत पण कीर्तन ऐकायले दुसऱ्या कॉलनी मधून नवरा बायको आले, ज्यानं आपल्या बायकोले सोबत आणलं, शेजारणीले नाही, कारण लोक हरामी झाले. सुंदर बायको, खपसुरत बायको असून काही लोकांनी हरामाचा पैसा जास्त झाला की जुनी बायको बरी वाटत नाही.
मग तो नवीन फेसबुकच्या मागं लागते. आपण डायरेक्ट बोलतो बाया हो, आपण शरमत थरमत अजिबात नाही, कारण माझं नावच सत्यपाल आहे. I am a Satyapal. तुम्ही युट्यूबवर पाहून राहिले, काही काही बाया नवऱ्याच्या बाऱ्यात किती भयानक बोलून राहिल्या. तिनंच दुसरी बायको करायची परवानगी दिली, किती घाणेरडी बोलते ते बाई. कारण इतकं विचित्र झालं. धन गया तो कुछ नहीं गया, शरीर गया तो थोड़ा गया, आणि चरित्र गया तो सब कुछ गया. म्हणून अडीच हजार वर्षानंतरही तथागतांची आम्हाला जयंती करा लागते. आपला बाप मागच्या वर्षी मेला तरी त्याची आपण तेरवी करत नाही, त्याची जयंती पुण्यतिथी करत नाही, कारण आपला बाप फक्त आपल्यासाठी गेला. आज कसं जगावं, कसं बोलावं, कसं राहावं हे कळत नाही ना. पाहून राहिले तुम्ही, हे ऐकून राहिले, ते पाहून राहिले. लोकांना तारतम्य नाही. कसं जगावं, कसं बोलावं, या या जीवनात कसं जगावं, कसंही कुत्र्या मांजऱ्यासारखे जगून राहिले आणि खाना खराब करून राहिले. अरे माझं लग्न केलं मी एटी वन, माझं पंचवीस नवरदेव नवरी होते माझ्या लग्नात. तुकाराम दादा गीताचार्य होते. कीर्तन हे काय भाषण दिल्यानं होते काय? पोपटासारखे तर कोणी बोलते, पण पहिले कृतीत उतरावं लागते, मग ते अखंडपणे चालू राहते. कथनी आणि करणी वेगळी नसावी बाया हो. तू सावित्रीवर बोलून राहिल्या तुम्ही, तुम्ही जिजाबाईच्या बद्दल भाषण देता आणि इकडे वळाच्या भोवती चक्रा मारून राहिली. कायले आली सावित्री वळाच्या भोवती फिरून राहिल्या. काय कळल्या गाडगे बाबा? म्हणून हा विचार आहे. माझ्या भावाचं लग्न झालं सामुदायिक, माझ्या ड्रायव्हरचं लग्न सामुदायिक झालं. धनगराचा पोरगा आहे, हे गोवारी समाजाचे आहेत, यायचं लग्न कमी खर्चात. हा माझा पुतण्या आहे, याचं लग्नही कमी खर्चात केलं. माजल्यासारखं करा, फटाके फोडा, प्रदूषण करा, हे कोण्या बापानं सांगितलं? आणि बायकोचं पहिलं बाळणपण तिच्या मायच्या घरी करा. लाजा वाटत नाही तुम्हाला? शरम वाटू द्या ना.
रा तुमच्यातून एखाद्यानं उभं ज्यानं बायकोचं बाळणपण आपल्या घरी केलं, स्वतः खर्च केला, तुम्ही केला काय? या मग मागचे या एक मिनिट त्याले येऊ द्या. पहिल्यांदा ते उभे राहिले. छप्पन इंच छाती आहे साहेबांची. या तुमची छाती शोभते, नाही तर बायकोलेच वागवत नाही. छप्पन इंच काय चाटत? क्या बात है, वा.
माहित दिला काय?
हाताला धरलं या आणि ह्याचं कल्याण झालं.
हाताला धरलं या.
तुम्ही तुमच्या घरीच म्हणजे खर्च तुम्ही केला काय डिलिव्हरीचा? मॅडमचा? मॅडम या बरं,
गेले नाव घ्यायला बोलून.
नाव घ्या ना, नाव घ्या,
बोला, नाव घ्या न बोला ताईला.
नाव घ्या.
ये अमिता.
हा असं म्हणतात नाही तर.